नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया सांडग्याची भाजी. तर हे सांडगे मी घरीच बनवलेले आहेत, त्याची रेसिपी टाकलेली आहे माझ्या चॅनलवर, ते पाहू शकता. आणि आता ती भाजी बनवण्यासाठी आपण कांदा घेतलेला आहे एक मोठा, कढीपत्ता घेतला आहे, टमाटर, तेल घेतलं आहे आणि हे गरम मसाले, पावडर मसाले घेतलेले आहेत. आणि आपण मीठ सांडग्यामध्ये पण टाकलेलं आहे, आवश्यकतेनुसार थोडंसं आपण टाकू शकतो. कढई ठेवली, आता कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल होते. तेल तापलेलं आहे चांगलं, याच्यामध्ये आता कांदा आणि कढीपत्ता घालूया. तेलामध्ये टाकलेले भाजण्यासाठी. आता हे सांडगे पण थोडेसे आपण भाजून घेऊया होतोया आणि चांगले भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण सांडगे भाजून घेतलेले आहेत. ते आता भाजलेले आहे चांगलं, त्याच्यामध्ये आपण टमाटर घालूया. टमाटर पण आपण चांगलं भाजून घ्यायचं. आता कांदा टमाटर भाजलेला आहे चांगला, त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालूया, हळद घालूया, गरम मसाला थोडा घालूया, जिरे पावडर घालूया. कांदा लसूण मसाला घालूया, करून घेऊया. फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भाजलेले सांडगे घालूया. ते चांगले असे परतून घ्यायचे. पण याच्यामध्ये गरम पाणी होते. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूया अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही तर खोबरं पण घालू शकता. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजवून घेऊया.
तर 10 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया सांडग्याची भाजी तयार झाली का. वाव, बघा किती छान कलर आलेला आहे आणि एकदम छान अशी भाजी झालेली आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. पहा, तयार आहे सांडग्याची भाजी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.